शिवजयंती उत्सव समितीच्या महारॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद. वरवडे ते कणकवली रॅली संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुक्यातर्फे काढण्यात आलेल्या भव्य दुचाकी आणि चारचाकी रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मराठा सेवा संघाचे कोकण प्रांत सचिव, शिवजयंती उत्सव समिती कणकवलीचे अध्यक्ष तथा मराठा समाजाचे युवा नेते प्रताप भोसले यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये शिवप्रेमी, दुचाकी आणि चारचाकी स्वार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीचा प्रारंभ वरवडे येथील पुलानजीक प्रताप भोसले यांच्या उपस्थितीत शिवजयंती उत्सव समिती कणकवलीचे उपाध्यक्ष कान्हा मालणकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वरवडे सरपंच करुणा घाडीगावकर, बिडवाडी सरपंच सौ पूजा चव्हाण, उपसरपंच सुदाम तेली, पिसेकामते माजी सरपंच सुहास राणे, कलमठ माजी सरपंच निसार शेख, माजी सामाजिक कार्यकर्ते संजय साळसकर आदी उपस्थित होते. दुचाकीवरील मावळा व बाल शिवाजी, खास सजवलेल्या किल्ल्याची प्रतिकृती असलेल्या वाहनांमध्ये असलेले बाल शिवाजी आणि बाल मावळे सर्वांचं लक्ष वेधून घेत होते.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.